परिसरात असलेल्या चोपदार मळ्यात पोलिसांनी मोठी कारवाई करत नायलॉन मांजाचे तब्बल एकशे चार बंडल जप्त केले असून या प्रकरणी एका व्यक्तीस ताब्यात घेण्यात आले आहे. या कारवाईमुळे येवला शहरात खळबळ उडाली आहे. सध्या राज्यभरात नायलॉन मांजाच्या वापरावर बंदी असतानाही काही व्यक्ती बेकायदेशीररित्या नायलॉन मांजाची साठवणूक व विक्री करत असल्याचे प्रकार समोर येत आहेत. याच पार्श्वभूमीवर येवला शहर पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे ही धडक कारवाई करण्यात आली.
मी अनिल भवारी, पोलीस निरीक्षक, येवला शहर पोलीस स्टेशन. चौदा तारखेला येवला शहरात मकर संक्रांत हा सण मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. या दरम्यान नायलॉन मांजा वापरू नये असे आमचे माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांनी आवाहन केले होते. त्याचप्रमाणे माननीय बाळासाहेब पाटील यांनी तसेच ॲडिशनल एस पी तेगबीर संधू आणि डीवायएस पी श्री बाजीराव महाजन यांनी नायलॉन मांजा वापरणाऱ्या विरुद्ध आणि सा विक्री करणाऱ्या विरुद्ध कारवाई संदर्भात आम्हाला सूचना दिल्या होत्या. यापूर्वी आम्ही चार ते पाच कारवाया केलेल्या आहेत. आमचं मांजाचा शोध घेण्याचं काम चालू होतं. आमचे पोलीस हवालदार बोडके आणि पोलीस कॉन्स्टेबल वाघमोडे यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की भालदार वस्ती, चोपदार चोपदार वस्ती कोर्टाच्या जवळ या ठिकाणी एका इसमाने त्याच्या शेडमध्ये मांजा ठेवला असून तो त्या ठिकाणाहून विक्री करतो अशी माहिती मिळाल्याने त्याबाबत आम्ही शहानिशा केली असता या ठिकाणी एकूण एकशे चार रीळ मिळाले असून इसम नामे अझर सलीम शेख उर्फ चोपदार हा या ठिकाणी मिळून आलेला आहे. त्यांनी या ठिकाणी जो नायलॉन मांजाचा साठा ठेवला होता तो जप्त केला आहे. त्याने अजून कोणाला शहरात विक्री केले याचा शोध त्याच्या फोनद्वारे घेणार असून ज्या कोणी त्याच्याकडून माल नेला असेल त्या सर्वांना पकडून त्यांच्यावर सुद्धा कठोर कारवाई केली जाणार आहे.